जय हिंद जय महाराष्ट्र. तर बघा आज सुट्टी आहे जरा आणि जरा मंडळीचं जरा थोडं दवाखान्यात जायचे, छोटीला पण जायचे आणि मी पण सर्दीने मला पण त्रास झाला तर दवाखान्यात जायचे. बघा शिरूरला आलो आज. आणि दुसरी गोष्ट म्हणजे उद्या इलेक्शन असल्या कारण TV खराब झाले आहे तर TV दुरुस्त करून घ्यायचा आहे. तर अशा कामासाठी बघा आता आम्ही शिरूरला आलो आहे. बघा आम्ही आवलीच्या आजीला बघा आता इथे दाताच्या दवाखान्यात आणले. बघा तिला जरा तिचा दात रात्री ठणकत होता तर आणले. आता त्यांनी दात साफ वगैरे केलं, पण आता परत 2 दिवसांनी बोलवलं आहे. तर आता इथं आलो आहे बघा, इथे सेंटरच्या समोर दवाखाना आहे बघा, करिश्मा डेंटल क्लिनिक. या दवाखान्यात आलो आहे आता. काय करते? हा दवाखान्यात आली का? कोणाला आणले? आजीला. हा मग तपासलं का डॉक्टरनी? हा तपासलं का? हा तू खाऊ खाल्ला का? खायची का अजून? बरं चला मग आता. आणि अजून कोण आहे दवाखान्यात? आमच्या मंडळींनी काय गाडी टाकून बघा ते तुरीची तूर आणि मूग आणली बघा डाळ करायला. आता ती म्हणली मार्केट याच्या तिथं कुठं राम पाबळ फाटा रोडला आहे तिथं डाळ करून देतात. तर आम्ही पाबळ फाट्यावरून विचार विचार आता रामलिंग जवळ आलो बघा इकडं पार या रामलिंग रोडला आलो, पण ते काय मिल काय कुठं काय सापडा ना. तर हे काय गाळून घ्यायची पण ती माहिती पाहिजे पूर्ण पत्ता, उगाच ते आलो घेऊन. एक तर गर्दीत फिरायचं अवघड पडतं, एक तर आजारी. आणि आता हे बघा आता मिल आता कुठे आहे काय माहिती, आता गेली शोधायला. आता परत त्यांनी नाही म्हणावं की मार्केट यार्डच्या तिकडे खाली आतमध्ये गावात आहे, तर काय कळाला. पण आली बाबा तिकडून आता मग ते आहे म्हणतात इथं आली कोणत्या तरी बाईला घेऊन. तर असलं तर आहे. छोटी आमची वैतागली, छोटी आमची वैतागली. काय छोटी भूक लागली का? मला भूक लागली.
पुढं खाऊ नका.
आ काय काय सासवायचं का? बर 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 बर. कुठे आता दाखवते ती बाई कुठे आहे मी आता तिला आता काही कळा ना हो. आता मला तर वैताग आलाय. इकडं पुढंच म्हणतात कुठे. बराच वेळ झाला बघा आता ते डाळ करायला यायला जरा. आणि आता छोटी आमच्याबरोबर आहे, तिला भूक लागली म्हणजे जरा नाश्ता करून जावं म्हणलं आता. तर आता आलोय बघा आता इथं नाश्ता करायला.
जय हरी, जय हरी. हे बघा, हे मालक हे 24 तास इथं, रात्री 12, सकाळी 7 ते रात्री 12 यांची ड्युटी असते बघा इथं कायम.
अरे
हे
पहाटे 3 ते रात्री 10.
ते रात्री म्हणजे पहाटे 3ला, रात्री 10-11 वाजेपर्यंत यांची ड्युटी चालू असते बघा.
पहाटे 3 ते रात्री 10.
हे कष्ट करतात, पैसा भरपूर कमावतात, त्यामुळं काय हे सगळं आता हे गरम गरम बघा. आता भजी नाही तर काय वडाव काहीतरी खावं म्हणलं जरा. चला छोटे, काय करते छोटे? हा, अरे काय करते? हा ठीक आहे. हे बघा इथे त्यांच्याकडे बघा, हे ते मच्छीचं आहे बघा इथं. हे मच्छी प्लॅन्ट, मच्छी पाळल्यात, मासे पाळल्यात बघा इथे. इथं किती सुंदर असं मासे आहे बघा इथे. हा तिथं की जरा ये छोट्या मासे बघा रे, मासे बघा रे. हा हे कोणता आहे?
हे नारंगी आहे.
नारंगी. हा हा हा, हे काळा आहे, हे बघ, काळा आहे, हे बघ, काळा आहे, हे बघ इथं. आहे का?
काळच नाही.
आहे का? किती मासे भारी. इकडे बघा, इकडं आईला दाखव. हा दाखव मासा. हा हा हा
आणि ते काळा आहे.
हा हा बास. हे बघा आता छोटीने नाश्ता केला बघा, वडापाव घेतला. केला का नाश्ता?
हो.
काय खाल्लं?
वडापाव.
वडापाव आणि ताक.
हो. हो.
हे ताक पण पेलो आता इथं आम्ही. थंड आहे चांगलं ताक मस्तपैकी. कोणतं ताक आहे? हां, हे ताक भारी आहे.
लसी.
ताक आणि लस्सी,
लसी खाय.
लस्सी आणि ताक.
लसी. त्याखाली
बेस्ट आहे ताक, थंड चांगलं.
आंबा. आम्ही बी लसी पेत होता आता.
चला. हा
चालवली.
हे बघा आता शिरूरहून आलो बघा. शिरूरची सर्व कामं वगैरे झाली. आता फक्त तेवढं एक टीव्हीचंच काम राहिले, ते आता उद्या सकाळी देतो म्हणलं वाटून. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाचं काम म्हणजे असं होतं की शिरूरमध्ये गेल्यानंतर जरा थोडं निवडणुकीबद्दल जरा थोडं समजेल कसं काय नियोजन आहे, कुठं कसं आहे, कुठं कसं आहे, काय कसं आहे. तर माझं लक्ष त्याच्यावर होतं. मी सगळे आपण इकडं विचार, तिथं इथं बस, तिथं बस, सगळे असे. आम्ही ऑफिसमध्ये बसलो होतो, आमच्या प्रहार संघटनेच्या ऑफिसमध्ये. तालुक्यातली बरीचशी मंडळी तिथं आली होती. तर प्रत्येकाचा विषय वेगवेगळे वेगवेगळे विषय सगळे, पण विषय अगदी सगळे समाधानकारक झाले. तर आणि ते पण कळलं की बाबा चला जाऊ द्या, पण जरा समाधानकारक वाटलं जरा. आणि तिथं प्रत्येकाचं म्हणजे गावाचं हे ते तिथं कळलं, बापच्या गावात असं झालं, इकडं असं झालं, तर समाधान वाटलं जरा. आणि शिरूरची काही मंडळी भेटली, शिरूरचे नगराध्यक्ष भेटले, ते म्हणजे प्रहार संघटनेचे, ते म्हणजे शिरूरमध्ये पण घासून झाले, सगळं ठीक आहे. पण तरी पण म्हणले कटके यांची हवा दिसते असं म्हणजे त्यांनी सांगितले. पण शेवटी आता उद्या 23 तारीख उद्या समजेलच. पण जरा माणसाला दम नाही, जरा चर्चा ह्या त्या होतात, चर्चा आणि ते तर झालं आहे की आबांची हवा अगदी आहे सगळीकडंच. म्हणजे जवळजवळ 10 ठिकाणच्या लोकांचं आमचं सगळं भेटलं, सगळं झालं आहे आबांची हवा. तर चौथा आबा आले ना, कोणी आले तर ठीक आहे, पण आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.